पाटील मॅडम होत्या त्या नाकाबंदी त्यांनी ते चेक केलं आणि आपल्या अंदाजावर.
त्यांना लिहून द्यायला सांगा. त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना.
हां, पाटील.
ही गाडी दिवसभर कुठे होती, हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय, हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो, मग आम्ही बाकीचं बघतो, तुम्ही रिटर्न द्या. आम्हाला सांगता ना FIR झालेली, आता तुम्ही रिटर्न द्या. आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या, त्यांना सांगा लिहून द्यायला.
ते नाही नाही नाही, वृषाली पाटील ते मॅडम ते नाकाबंदी होत्या की त्यांनी सांगितलं, त्यांनीच ती गाडी चेक केली आणि त्यांनी म्हटले की तेवढेच पैसे आहेत.
तेवढेच पैसे त्या वेळेला होते, अगोदर किती होते, दिवसभरात किती होते, हे बघा साहेब, आम्ही काय करतो, तुमच्या समोर आम्ही ठेवलेलं आहे, आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात, आमचा विश्वास तुमच्यावर आहे.
ते त्यांनी
पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला, तुम्हीच जर त्यांची बाजू घ्यायला लागले, हे आरोपीच झाले, हे कधी सुधारणार नाहीत.
नाही नाही नाही, त्यांची बाजू नाही घेत, बाजू नाही घेत.
आज बघा रात्रीचे किती वाजलेत, हा साला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय, तो बेवडा इकडे बिअर बार चालवतो, तो त्याला सोडवायला आलाय. तुम्ही साहेब त्यांची बाजू घेताय?
नाही, त्यांची बाजू नाही साहेब. तुम्ही जी स्थिती झाली नाकाबंदी दरम्यान तेच तुम्हाला आपण सांगितलं.
साहेब 100%. मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली? नंबर प्लेट नव्हतं, हे काय पोलिसांना दिसलं नाही? पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी. मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली, त्या गाडीला नंबर प्लेट नाहीये, तुम्ही का विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला? साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय, आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही? तुम्ही सोडा, RTOने केली असती.
नाही, ते आता ते पत्र तेच म्हटलं, त्या गाडीवर कारवाई होणार साहेब.
<clears throat> गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब, कारवाई होणार मला माहिती आहे.
RTOला हे पत्र.
तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची, चोरीची, शांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली. मी घरात होतो, तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते. तुम्ही माझ्यावर 4 कलमं लावली साहेब, माझी काही चूक नव्हती. मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला. तुम्ही माझ्यावर 4 FIR मध्ये 4 कलमं टाकली, माझी काही चूक नसताना. पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ, हे कलमं टाकलेले आहेत. साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तोपर्यंत मी हलणार नाही इथून.
नाही नाही, गाडीची तुम्ही हे करा, पंचनामा करा.
<clears throat> तुम्ही माझ्यावर, मी फक्त विनंती करून तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही, त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे UP मध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
नाही, तपास होईल की साहेब.
काय तपास, काय तपास, काय तपास केला मला सांगा तुम्ही. आता साहेब, आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा.
अजून
चला तुमचा तपास काय आहे मला सांगा.
नाही, अजून त्यांच्या म्हणजे अजून फक्त व्हिडिओज आम्ही बघतोय तुमच्या त्याच्यामध्ये.
काय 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 काय?
अजून तपास काय अजून काही नाही झालेलंच नाही अजून ते लिस्ट आम्हाला.
अच्छा, तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही नाही,
टाळ्या वाजवा रे सगळे.
तक्रार दाखल झाली
व्हेरी गुड. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
आणि नाही तपास नाही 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 नाही, तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर
झाल्यानंतर तपास
तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण FIR माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते ना त्यांनी तक्रार
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय, हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा? हे कधी सुद्धा ही कीड आहे. ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर 4 कलमं टाकता तुम्ही, मी 50 मिनिटं नव्हतो त्या घरात. आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा.
नाही तर फ्लाईंग स्क्वॉडनंतर जप्त केलेलीच आहे.
फ्लाइंग स्क्वॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती, त्याचं काय झालं?
तर ते तुमचं आपण आम्ही रिप्लाय देतो तुमचं,
अच्छा, आता तुम्ही नाही देऊ शकत, मग त्याच्यासाठी मी थांबणार.
कारण ते RO आणि ते
मग बोलून घ्या तुम्ही साहेब, RO कडे तुम्ही डायव्हर्ट करू नका, त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही FIR माझ्यावर केलेली आहे, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात, काय करणार आहात हे मला तुम्ही सांगा. माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे, तुम्ही माझ्यावर FIR केली आहे.
नाही का नाही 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 ते नाही नाही ते नाही म्हणत मी.
तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट साहेब, तुम्ही म्हणजे वैयक्तिक, मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली, बस, तुम्ही नाही, डिपार्टमेंटनी केली.
समोरच्याने तक्रार दिली म्हणताना आम्ही दाखल असं आहे.
मग आमची तक्रार घ्याल, आमची तक्रार घ्याल,
त्याच्यात आता जे आहे ते फ्लाईंग स्क्वॉडने त्यांनी जप्त केलेलंच आहे.
मला सांगा काय ते, नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल. आमच्याकडे तर हे आहे, व्हिज्युअल एव्हिडन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत. पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब. मी